2 ते 3 पट फुलणारे हे पोह्यांचे पापड खूप म्हणजे खूप मस्त लागतात आणि खूपच हलके होतात आणि बनवायला तर खूपच सोपे आहे. तसंच मेन गोष्ट म्हणजे फक्त 2 कप पोह्यात 100 ते 100च्या वरती पापड तयार होतात. त्यामुळे तुमचे पापडही परफेक्ट होण्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण आपण अजून उन्हाळी वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपीज पाहणार आहोत. पोह्यांचे पळी पापड बनवण्यासाठी ते मी 4 कप पोहे घेतलेले आहे. यातलं 2 कप पोह्याचं पीठ आपण पुढच्या रेसिपीत वापरणार आहोत. ह्या आपल्या आजच्या रेसिपीसाठी आपल्याला 2 कप पोहे लागणार आहे. तर इथे मी आपण जे कांदा पोह्यासाठी पोहे वापरतो ना तेच पोहे घेतलेले आहे. पोहे आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहे, यातली घाण काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर पोहे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे कुरकुरीत होईपर्यंत. आपल्याला याचा जास्त कलर वगैरे चेंज करायचा नाही आहे, फक्त पोहे छान कुरकुरीत झाले पाहिजे इतपत छान भाजून घ्यायचे आहे. आणि पोहे आपल्याला लो फ्लेमवरती भाजायचे आहे, हाय फ्लेमवरती नाही. पोहे 3-4 मिनिट भाजून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल याचा हलकासा कलर चेंज झालाय आणि पोहे असे हलके झालेले आहेत. आता लगेच गॅस बंद करते मी, पोहे थंड करून घेते आणि त्यानंतर त्याची पावडर करून घेते. पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. पीठ चाळायच्या चाळणीने पावडर मी चाळून घेतलेली आहे. अशी बारीक रव्यासारखी पावडर तयार झालेली आहे. आता हे पोह्यांचं पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल 2 कप पीठ होते, तर इथे मी 4 कप पोहे घेतले होते, त्यामुळे 2 कप पीठ तयार झाले. यातलं 1 कप पीठ मी काढून घेते आणि 1 कप पीठ मिक्सरच्या भांड्यात घालते. याची आता आपल्याला पाणी घालून पेस्ट बनवायची आहे. तर आपल्याला एकदम जास्त गरम पाणी घ्यायचं नाही आहे आणि एकदम जास्त थंडही नाही, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि कोमट पाणी यात घालायचं आहे. सुरुवातीला मी 2 कप पाणी घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता अगोदर आपण हे फिरून घेऊयात, पाणी कमी पडलं तर अजून घालूयात. थोडंसं फिरून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल हे अजून घट्टच आहे. तर यात मी अजून 1 कप पाणी घालते आणि परत हे फिरून घेते. हे अजूनही घट्ट आहे, तुम्ही पाहू शकाल. परत यात मी 1 कप पाणी घातलेलं आहे. ॲक्च्युली मला अजून 1 कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे टोटल 5 कप पाणी घालून मी हे फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट मी आता एका मोठ्या भांड्यात ओतून घेते. ही पेस्ट आता आपल्याला पातळ करायची आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं मी धुवून घेते, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं मिश्रण वाया जाणार नाही. परत आता मी 1 कप पाणी घातलेलं आहे. हा 1 कप आणि अजून 1 कप, टोटल मी 8 कप पाणी घातलेलं आहे. अजून यात मी 1 कप पाणी घालणार आहे, म्हणजे 2 कप पोह्यासाठी आपल्याला 9 कप पाणी घालायचं आहे आणि 1 कप पोह्यासाठी 4 कप आणि थोडंसं वरती पाणी आपल्याला घालायचं आहे. आता या मिश्रणात जर गुठळ्या असतील अशा छोट्या छोट्या तर ते आपल्याला सर्व फोडून घ्यायचे आहे आणि छान स्मूथ एकसारखी पेस्ट आपल्याला याची बनवायची आहे. या गुठळ्या फोडायला तुम्हाला त्रासदायक वाटत असेल तर हे मिश्रण तुम्ही पुरणाच्या चाळणीने चाळून घेऊ शकता, त्यामुळे सर्व एकसारखी स्मूथ पेस्ट तयार होते. तुम्ही पाहू शकाल यात आता एकही गुठळी राहिलेली नाहीये, छान स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. यात आता आपल्याला छोट्या चमच्याने अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे आणि 1 चमचा मीठ घालायचा आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आता हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण तुम्ही पाहू शकाल किती पातळ आहे तर, पण जसं जसं हे शिजत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं. अगदी 4-5 मिनिटांनंतरच तुम्ही पाहू शकाल हे किती घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला याला अजून घट्ट करून घ्यायचं आहे. हे मिश्रण लवकरच घट्ट झालं होतं, व्यवस्थित शिजलं नव्हतं, त्यामुळे मी यात अजून 1 कप गरम पाणी ॲड केलेलं आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगितलं आहे आपल्याला 9 कप पाणी लागणार आहे. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर व्यवस्थित शिजलं नाही तर मग पापड उलतात, म्हणजेच त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. 25 ते 30 मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर आपण चेक करूयात मिश्रण आपलं व्यवस्थित झालंय की नाही. तर आता तुम्ही पाहू शकाल पापड घातल्याच्या नंतर पापड असा पसरत नाहीये, एका जागेवर स्थिर झालेला आहे. म्हणजेच पापड घालण्यासाठी मिश्रण आपलं परफेक्ट आहे. लगेच गॅस बंद करते मी आणि हे मिश्रण एका छोट्या पातेल्यात ओतून घेते. मिश्रण मी एका छोट्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. लगेच आता आपल्याला हे गरम असतानाच पापड बनवून घ्यायचे आहे. पळी पापड आपल्याला कधीही प्लॅस्टिक शीटवरती घालायचे आहे, म्हणजे ते पलटवायला सोपं जातं. असं एकदम थोडं थोडं मिश्रण घेऊन पळीने आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. किती सोपे आहे ते पापड बनवायला तुम्ही पाहू शकाल. पापड आपल्याला एकदम जाड जाड पसरवून घ्यायचे नाहीये, नाहीतर मग हे व्यवस्थित फुलत नाही आणि एकदम जास्त पातळही बनवायचे नाहीये, नाहीतर मग हे लवकर तुटतात. असं थोडासा मध्यम आकाराचा थिकनेस ठेवून आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे आहे. तर सर्व पापड मी बनवून घेतलेले आहे. हे मी आता फॅन खालीच घातलेले आहे. दुसऱ्या दिवशी हे मी छान उन्हात वाळवून घेणार आहे. पापड आपले छान वाळलेले आहेत आणि किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. हे एकदम जास्त जाडही नाही आहे आणि एकदम जास्त पातळही नाही आहे आणि फक्त 2 कप पोह्यात म्हणजे 150 ते 200 ग्रॅम पोह्यात एवढे सारे पापड तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. हे पापड मी आता तुम्हाला तळून देखील दाखवते. पापड तळताना फक्त आपल्याला तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे. तेल आपल्याला मध्यम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून पापड तळून घ्यायचे आहेत. किती छान फुलताय पापड तुम्ही पाहू शकाल. यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. अजून एक तळून दाखवते. खूपच हलके झालेले आहेत पापड, तुम्ही पाहू शकाल. आणि खायला तर हे खूपच मस्त लागतात. तसेच बनवायला हे पापड किती सोपे आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे. त्यामुळे 2 ते 3 पट फुलणारे हे पोह्यांचे पळी पापड नक्की बनवा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही बनवलेले पापड कसे झाले हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.